नमस्कार नमस्कार. कुठं आहे माहिती का आता सध्या दोस्त?
रामकृष्ण हरी. मामाची मामाची भेट झाली. मामाचे मामा पुढे आलत हे काय आम्ही भेटलो होता या ठिकाणी. चाललंय मामांचं नियोजन हो का, वारकऱ्यांसाठी चहा बनवायचं चाललंय हा.
हा, आणि विषय असा आहे, आता इंदापूरच्या पुढं आम्ही एक 4-5 किलोमीटर आहे. आणि दोस्तांनो, आता काय झालंय माहिती का, थोडासा माऊलींना चहा जरा क्वालिटीचा बनवायचा आहे.
<laughs> हो.
कसा?
एकदम एकच नंबर क्वालिटी, घट्ट गंधासारखा नुसता.
नुसत्या दुधाचा क्वालिटीचा मस्त 40 लिटर दुधाचा नुसतं पाणी वाटायचं नाही. केलं तर चांगलं करायचं नाही तर त्याच्यावर गरज.
चांगलं करून वाटायचं, हो.
आणि आता मग आचार्य आल्यात मेन म्हणजे चहा बनवायला. आता मस्त बरं का, आमचं माऊली ही इकडे बसल्या थंडावल्या जरा, सकाळी चालते चालल्यात ना. काय हो, सकाळी 4 वाजल्यापासून चालताय वाटतं.
हा, 4 वाजल्यापासून चालतो.
हा, जय हरी जय हरी जय हरी. त्यामुळे काय आता सगळे आमचा गट एक झाला. आता चहा वाटपला. काय माऊली, तुमचं गाव बाबा?
बळी यशवंता घोडके.
अच्छा, किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
ना, माझी सहावी आहे.
6 वाऱ्या झाल्या का? अरे वा, एकटेच का?
एक ते नाही, बाया आहेत.
आहेत का? बर बर. आहे होतोय चहा. मस्त क्वालिटीचा चहा बनवायचा आपल्याला एकदम असा मस्त पैकी, असं पंढरपुरापर्यंत जास्त चहाचं ध्यानात गेलं पाहिजे.
ध्यानातलं न
गेलं पाहिजे असा मालक ती दोघं इथे. इथं आम्ही त्यांच्याकडनं पात्याला घेतलं, साखर आणली किराणातनं, चहा पावडर आणलाय मस्तपैकी, आता बनवायचे. चला धावतो धावतो सगळं धावतो. ओके.
कसं काय हाय?
हा, लय भारी, एकच नंबर नियोजन आहे.
कसं काय चाललंय नियोजन आयोजन?
माऊलीच्या वारीत काय कमी पडतं का? हा महाराज, काय कमी पडतं का? गंधावाले, गाव कुठलं तुमचं?
लातूर जिल्हा.
लातूर जिल्हा. बराच धंदा होत असेल तरी गंधाचा का नाही होत?
धंदा म्हणून नाही, आपलं उग.
वारकऱ्यांची सेवा.
पण तरी काय खर्च आहे पुरतं का व्हायला?
हा?
हा, होतं.
होत्यात ना?
हा, हा.
नाही म्हणायचं नाही हं.
हा.
नाही तर मग होत नाही तसं. होय म्हणायचं. हो का, आमच्याकडे दुसरे गंधवाले आले परत. असू द्या असू द्या. मग किती किती झाल्या वाऱ्या तुमच्या गंधावाले? वाऱ्या किती झाल्या?
वाऱ्या माझ्या पाचवी चालू.
पहिलीच. पाचवी चालू आहे. अरे वा, छान. तुम्हाला अनुभव लई मग वारीतला आहे का नाही? मस्त आहे. चला असू द्या. दादा काय म्हणतो, दूर लागतोय काय?
हा, चहा शिजवायचं काम चाललंय. अमेरिकेहून आमच्या मित्रांनी महेश भाऊनी हे केलं या चहासाठी मदत पाठवली. ते म्हणले चहा वाटवा वाटपा. बर म्हणलं ओके महेश भाऊ, काय टेन्शन घेऊ नका. होय.
हा, मग काय बरोबर आहे.
हा, मग ते चहा बनवायचं चाललंय. दावा सिस्टीम कशी चालली आहे?
बघा चहाचा क्वालिटी कशी आहे. नाद नाही करायचा का हो महाराज? हा, बिस्किट हो का, हे आमचे मालक आहे इथे. त्यांच्या घरी आपण चहा, त्यांनी साहित्य दिलंय आपल्याला, पात्यालं, अजून सरपण, सगळी सुविधा, दूध सगळं माझी त्यांनी दिलंय आपल्याला बऱ्यापैकी. आणि आपण त्यांच्या घरी त्यांना विचारलं मी, आम्हाला म्हणलं चहाची वाटप करायची, म्हणले बिनधास्त करा, काय अडचण नाही. का हो माऊली? हा बघा असे माऊली असे.
आपण दरच वर्षी करतो ना हे.
हा हा हा. बघा चहा वाटपाला बघा आमच्या दिदाबाई चहा वाटप करणार ना?
चहा वाटप करणार.
हा, तुम्ही बिस्किटचं पुढे वाटायचं. हा, आम्ही चहा वाटतो. हा, चला बाय कर.
बाय कर.
बाय करा. चला बाय करा सगळीजण. ओके, चला.
बाय कर.
चला चला, मध्ये घुसू नका, मध्ये घुसू नका. माऊली मागं सरा, तुम्ही मागं सरा, येईल येईल तुम्हाला नंबर येईल, काळजी करू नका. संपलं बिस्किट आता माऊली, बिस्किट संपलं. चला संपलं आता, बिस्किट संपलं.
तुम्ही का उभं राहिलाय माऊली? घ्या ना पटकन.
हा बिस्किट संपलं आता, चला घ्या आता, घ्या माऊली, घ्या, उचला पटापटा, खाल्ला पुढं चला, चला माऊली पुढं चला, मागं सरा तुम्ही मागं, लाईन ना घ्या, नाही नाही लाईन नाही, चला तुम्ही सरा माग आता, सरा माग, सरा माग, हा लाईन यायचं आम्हाला माहिती, सरा माग, चला माऊली, चला चला माऊली पुढं, चला पुढं, चला पुढं माऊली, उचला पटापटा, चला घ्या, चला माऊली, चला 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 माऊली, चला चहा चहा, चला माऊली, गरम गरम चहा. माऊली क्वालिटी कशी चहाची?
मस्त, एक नंबर, एक नंबर.
हा आम्हाला जमत नाही, आम्ही बनवलाय, आम्ही बी तुमच्यासारखं वारकरीच या.
बार बार बार, एक नंबर त्याची क्वालिटी.
हा एक नंबर आहे. ओके. आजी चहा कसा आहे? प्या की मग, कवा प्यायचा? हा कधी प्यायचा? कसा आहे? साखर बिकर आहे का मापात? आहे ना? बर बर. माऊली मध्ये घुसू नका हो, मध्ये घुसू नका, मध्ये नका घुसू, मध्ये नका घुसू. अरे महाराजांना चहा द्या. का बरं माऊलींना, माऊली कतारा देत आहे महाराजांना. <laughs> चला चला मोर, चला मोर. महाराजांचं गाव कुठलं महाराज?
थेऊरचा चिंतामणी.
चिंतामणी मोरया. चला असू द्या. हे महाराज गाव कुठलं महाराज? अच्छा माऊली तुमचं गाव कुठलं? पुणेच. अरे वा. माऊली तुमचं गाव?
क्वालिटी बादशाह आहे बरं का, एक नंबर.
अच्छा माऊली तुमचं?
दुधाचा चहा.
तुमचं गाव माऊली?
जालना.
म्हणजे गावाचं नाव बी द्या ना, द्या काय वारीत आल्यामुळं. हा लय चूक बघल्यावानी होत्यात. किती झाल्या वाऱ्या, किती झाल्या? दुसरी. बर बर बर, चला.
नाविरुई बाबेराजी.
अरे वा वा वा, सातवी वारी.
वारी,
तुमची माऊली? तुम्ही
नाविरुईच आहे आम्ही.
नाविरुईचे. माऊली तुम्ही?
पहिलीच वारी.
पाचवी वारी का? अरे बा. माऊलीची 11वी वारी.
11वी वारी.
बघा या माऊलीचं काय नियोजन?
चालू नाही.
हा चालू आहे की.
नाहीतर उगाच आम्हाला
नाही नाही नाही. मोळ. अच्छा अच्छा. माऊली तुमचं? पहिली. बर बर. माऊली तुमची गाव कुठलं?
परळी वैजनाथ.
परळी वैजनाथ. माऊली तुमचं?
नंबर लावा, नंबर.
अच्छा अच्छा. माऊली तुमचं?
दुसरी.
दुसरी वारी. चला. अच्छा अच्छा अच्छा. चला चला. चहाची क्वालिटी सांगा आम्हाला बरं का, चहा पेल्यावर. हा माऊली तुमचं गाव?
बोधले बुवा, धामणगाव बार्शी तालुका.
धामणगाव. माऊली, तुमचं? पंढरपूर. जोडीने आलाय वाटतं. अरे वा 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 वा. दिंडीमध्ये, दिंडीमध्ये. माऊली, तुमचं गाव? पंढरपूर. जे हरी, जे हरी सगळ्यांना. गंधावाले, कस काय धंदा होतोय का गंधाचा? होतोय ना? खर्चाय पुरता, खर्चाय पुरता होतोय धंदा, काय अडचण नाही.
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. माऊली, तुमचं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा. चला, असू द्या, असू द्या. अय, काय काय झालंय? चहा बन कशी?
चांगले, छान आहे.
छान आहे.
एकदम भारी.
जमलाय का आम्हाला काय आम्ही स्वतः बनवला या.
एक नंबर.
आम्ही बी तुमच्या वाणीच माऊली या.
एक नंबर.
आहे ना क्वालिटी चहाला?
चाल चांगले.
अरे वा, छान छान. मामा, कस काय क्वालिटी?
एक नंबर.
आहे ना? अरे वा, बरं झालं. नुसत्या दुधाचाच बनवला आम्ही, 40 लिटर नुसत्या दुधाचा. त्यात एक एक बाटली फक्त बिसलरीची वतली.
भारी, एकदम भारी. एकदम भारी.
तसलं म्हणलं करायचंच नाही आपल्याला का हो? आहे का क्वालिटी? पिऊन बघा. हा मग यार, अरे वा.
एकदम.
चला, असू द्या. बाबा, घ्या चहा. जय हरी, जय हरी. घ्या चहा. कस काय क्वालिटी सांगा आम्हाला. चला, सेवा माऊली. चला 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 चला. Line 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 line. माऊलीच्या वारीत कसं गोड दिसलं पाहिजे. लाईननी चहा प्यायचा. मस्त क्वालिटीचा चहा बनवलाय. हा, कसं वाटलं पाहिजे भारी. हा, बाकीची चार माणसं बघत आहेत आपल्याला, काय आजी काय करत्यात, चहा कसा प्यात्यात, लाईन धरत्यात का का मधनच पळत्यात. हा, सगळं बघत माऊली. हा, त्यामुळं काय माऊली, गाव कुठलं तुमचं? जालना. अरे वा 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 वा. जालना, जालना. माऊली, माऊली, चला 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 चला. माऊली, मध्ये नका घुसू. हा? नका नका नका. मध्ये नका घुसू.
मै बाया जातील बापा.
नाही नाही, मी नाही घुसून देत कुणाला. हा, शिस्तच पाहिजे. कसं होतं, दर्शन जर देवाचं करायचं म्हणलं तर लाईननीच केलं पाहिजे, तवा पावतं. तसं पावत नाही आणि गळत बी नाही. हा, बरोबर आहे का नाही? चला माऊली, तुम्ही का बरं मध्ये घुसता? मध्ये नका घुसू, लाईन पकडा. चला, लाईन पकडा.
बाया जातील मोर आमची एक काय हो.
बरं, द्या आणला, द्या, जाऊ द्या, द्या. त्याला गडबड झाली, पंढरपूरला जायचं लवकर. जावा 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 लवकर. घ्या घ्या घ्या. गडबड झाली त्याला, पंढरपूरला जायचे लवकर.
लवकर पंढरपूरला.
हा, असू द्या, असू द्या. चला चला.
अन्नदान करा, असू द्या. क्वालिटी कशी सांग?
कशी चहाची क्वालिटी माऊली?
एकच नंबर.
अरे वा, एकच नंबर. कस काय बाबा चहा? छान. आम्ही बी न्यूज वाले, आम्हाला काही माहित नाही कसं बनवायचा, पण आम्ही विचारतो बाबा, जमतंय का आम्हाला? जमतंय का? Okay okay. मग माऊली, कसा आहे चहा?
एक नंबर चहा आहे.
ओके ना? अरे वा, छान.
एकच नंबर.
लागलं का? कसं काय, चहा पिले का नाही? काय माऊली, गाव कुठलं तुमचं?
उस्मानपूर.
उस्मानपूर, तालुका परतूर.
चहा पिले का नाही मग? सिंगल का डबल?
डबल.
अरे वा वा.
डबल केलं, नंबर एक लागला.
नंबर एक चहा.
लागला ना? चला, असू द्या. आम्हाला काय माहित नव्हतं, पण आम्ही बनवलंय. आम्हाला अमेरिकेहून एक जण साहेब आहेत अमेरिकेचे, त्यांनी दोन पिकअप बिसलरीचं आम्ही वाटलं.
एक झाला बा चहा.
हा, पण चहा चांगला.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
हा, अख्खा दिवस माऊली चहा नाही केलं पाहिजे.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
आम्ही प्याला, तुम्ही पण प्या.
हा, ओके ना?
नंबर एक.
आम्ही पण प्याला, तुम्ही पण प्या.
हो, तुम्ही.
तुम्ही पण प्या चहा.
क्वांटिटी क्वालिटी एक नंबर.
क्वांटिटी क्वालिटी खरा. कसं काय माऊली चहा चांगला आहे का?
छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
एक नंबर.
अरे वा. तुमचं गाव?
मग आमचं गाव म्हणजे संत मारुती महाराज कानेगावकर यांचं गाव.
कानेगावकर. अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे आम्ही तेरकर दिंडीचे दिंडीमध्ये चालतो.
अच्छा, तेरकड दिंडी.
वास्कर वास्कर संप्रदाय.
असं असं, ओके ओके.
आणि लोहारा तालुक्यातील, धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील 50 गावाचे हे आपलं पंचकृषीतील मारुती महाराजांचा जेवढा समाज होता, वास्कर महाराज आपले वाशीचे, त्यांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली सगळा समाज चालतो आपला.
हा. हो हो हा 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 हा. अच्छा अच्छा. Okay okay. आजीची क्वालिटी कशी? छान आहे ना? अरे वा.
कोणतं चॅनल आता हे?
आम्ही खरं न्यूज.
खरं न्यूज आहे.
हा माऊली, कसा आहे चहा? छान आहे ना? तुम्ही नाही घेतला चहा? अहो घ्या ना, क्वालिटी छान आहे क्वालिटी चहाची. म्हण आता हे 3-3 4-4 मिनिटाचं बनवतो आम्ही युट्यूबला.
मिनिटाचं करता होते आता? चालतंय. मग आताच हे कसं येईल माझ्याकडे?
हे नाव टाकलं की तेव्हा हे नाव टाकायचं Rama saykar युट्यूबला saykar.
Rama Rama
याचा फोटो काढून घ्या. चहा आहे क्वालिटीचा. अरे वा, आमचे माऊली खुश झाले.
Rama Rama saykar का?
saykar. हा.
बरं बरं, Rama saykar.
म्हणजे बघतात चहा, काय म्हणतात, चौकळ.
<laughs> कशी कशी कळती चव?
बघितल्यावरच.
चहा बघितला की चव कळती. बघा वा, वारीत आलं की सगळे अनुभव येतात का हो? चहाची क्वालिटी कशी बघितलं की लगेच कळतो. हा, काय झालं, स्पेशल 40 लिटरचा आम्हाला एक साहेबांनी, आम्ही न्यूजवाले या. आता कसं वाटला? छान वाटला. अरे वा वा, मस्त. वा, राहा उभा, राहा उभा, उभा राहा, फोटो काढतो. अहो व्हिडिओ पण आहे ना. बरं असू द्या. तुमचं गाव कुठलं माऊली?
हिंगणगाव.
किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
मग माझ्या ही दहावी,
ह्यांच्या किती झाल्या?
माझी तिसरी.
तिसरी होय. लय लेट केलं तुम्ही.
जाऊ दे मग.
तुमच्या किती झाल्या?
12वी.
12. तुमच्या?
पहिलीच आहे.
पहिलीच. बघा, पहिली वारी असून ती असं वारीमध्ये घुसले, त्याला एकदम असं भारी वाटतं आणि तुम्ही एवढं पाठीमागं सरत आहे. असू द्या. माऊली, तुमच्या किती झाल्या?
पहिलीच आहे.
पहिलीच. तुमच्या माऊली?
नाही,
3 झाल्या. चला माऊली, तुमच्या?
11वी.
11. तुमच्या?
माझ्या मस्त 20 झाल्या.
20 झाल्या असत्याल, म्हणजे 19च झाल्यात.
झाल्या, होऊन गेल्या.
19च झाल्यात. हा, तुमच्या माऊली?
दोन दोन.
2 झाल्या. कसं काय वाटतंय वारीमध्ये मग? माहोल कसा आहे आता? काय ध्यान बिन कुठलं काय कसं खाण्याचं राहण्याचं काय? आ सगळं व्यवस्थित. तुमच्या माऊली?
पहिलीच आहे.
पहिली. तुमची?
पहिली.
पहिलीच.
पहिली पहिली.
पहिलीच.